संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील कबूतरखान्याचं मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते उद्घाटन. स्थानिक रहिवाशांचे हित जपून प्रत्येक वॉर्डात कबूतरखाना उभारण्याचा मानस, मंगल प्रभात लोढा यांची माहिती. प्रभादेवी पूल वाहतुकीसाठी करण्यात आला बंद. बंद केल्यानंतर दादर आणि परळमध्ये वाहतुकीची कोंडी, पर्यायी मार्गावर अभूतपूर्व वाहतूक कोंडी होण्याची शक्यता. अंबाबाईच्या मूळ मूर्तीचं सतरा सप्टेंबर रोजी दर्शन बंद. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गर्भगृहाच्या स्वच्छतेसाठी दर्शन बंद. लांबून आलेल्या पर्यटकांसाठी देवीचं दर्शन असणार उपलब्ध. तुळजाभवानी देवीच्या दर्शन शुल्क वाढीला पाळीकर पुजारी मंडळाचा विरोध. पंढरपूरच्या धर्तीवर व्हीआयपी आणि पेड दर्शनावर बंदी घालण्याची मागणी. दसऱ्याच्या काळात व्हीआयपी दर्शन पूर्णतः बंद करण्याची केली मागणी. साताऱ्यातील कास पुष्प पठारावर पर्यटकांची गर्दी. पावसानं उघडीप दिल्यानं कास पठार फुललं. विविध रंगी दुर्मिळ फुलं पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी. पूजा खेडेकरच्या आईचा आणखीन एक प्रताप समोर. घराचा दरवाजा न उघडताच पोलिसांसोबत घातला वाद. अधिकाऱ्याच्या अंगावर कुत्रे सोडल्याची घटना. मनोरमा खेडकर विरोधात चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. अंत्यसंस्कारावेळी स्मशानभूमीमध्ये दोन गटात तुफान हाणामारी. एकमेकांना लाठ्याकाठ्यांनी केली मारहाण. गडचिरोलीच्या ताहेरी तालुक्यातल्या नागेपल्ली मधील ही घटना. वक्फ सुधारणा कायद्यातील काही तरतुदींना स्थगिती. सुप्रीम कोर्टाचा महत्वाचा निर्णय. वक्फ नियुक्तीसाठी पाच वर्ष मुस्लिम असण्याच्या अटीवर बंदी. झारखंडमध्ये नक्षलवाद्यांविरोधाच्या मोहिमेत सुरक्षा दलाला मोठं यश. एक पूर्णांक पस्तीस कोटींचं बक्षीस असलेले तीन नक्षलवादी ठार. सीआरपीएफ, कोब्रा बटालियन आणि पोलिसांची मोठी कारवाई. एशिया कप स्पर्धेमध्ये भारताचा पाकिस्तानवर सात गडी राखून दणदणीत विजय. ऑपरेशन सिंदूर नंतरच्या पहिल्याच सामन्यात दिलं चोख प्रत्युत्तर. कर्णधार सूर्यकुमार यादवनं षटकार ठोकत मिळवला विजय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.